तंदुरी तंदुरी चिंबोरा तंदुरी तरी ठेवलाय बघा. कावर आहे, रावस आहे, मलाई पापलेट आहे, पापलेट तंदुरी आहे. वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या मसाल्यामध्ये रावस रावस दिसते, पापलेट दिसतात, ते मोठ्या मोठ्या लॉबस्टर. इला आहे ना, इला फक्त गाणी लागलं काही नाचायला सुरुवात. तुकड्या सुरमईच्या जबरदस्त मोठं चिंबोरं मोठं मोठं बघायला भेटत, इथं लॉबस्टर मोठ्या मोठ्या बघायला भेटतात. या लॉबस्टरची साईज इथं स्नेहल दिसली नव्हती म्हणून आम्ही परत फिरून फिरून स्टॉलवर आलो.
या या काय पाहिजे पाहिजे मग?
तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या या फेस्टिवलचा बाप या versova फेस्टिवलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. मंडळी बघताय आजचा पहिला दिवस, जो हा अठरा वर्ष आहे, अठरा वर्षातला पहिला दिवस आणि आजपासूनच धमाल गर्दी आहे. फेस्टिवलला सुरुवात झाली. जस्ट तुम्ही एंट्री बघितली असेल, पाहुण्यांचं आगमन बघितलं असेल. आता मागं कार्यक्रम चालू झालेत. चला आपल्या व्हिडिओचा आनंद घ्या आणि जास्तीत जास्त संख्येने फेस्टिवलला हजेरी द्या, कारण हा फेस्टिवलचा बाप versova festival.
तर बघताय असे पूर्ण स्टॉल तुम्हाला सगळीकडे स्टॉल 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 आणि फक्त स्टॉल बघायला भेटतील. समोर बघताय जबरदस्त परफॉर्मन्स चालू आहेत. हे बघा, तिकडं पण आपण जाणार आहोत, परफॉर्मन्स चालू आहेत तिकडं. तर चला आपण एक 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 करून सगळे स्टॉल पहिले फिरणार आहोत. स्टॉलमध्ये तुम्हाला काय काय असणार आहे, कुठली कुठली मच्छी असणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. इकडं भरपूर वेगवेगळ्या पद्धतीचे स्टॉल आहेत, म्हणजे आईस्क्रीम, भेलपुरी, पाणीपुरी. पण आपण आपल्याला काय लागतं, आपल्याला सी फूड Festival बोलल्यानंतर आगरी कोळी Seafood Festival, त्याच्यामुळे आपल्याला लागतं सी फूड बघायला. हे बाकी स्टॉलकडे मी जास्त कधी लक्ष देत नाही, सी फूड फक्त सी फूड आणि सी फूड. या साईडला बघतोय भरपूर छोटे मोठे स्टॉल्स आहेत, पण आपल्याला जे पाहिजे ते इकडं आहे.
इतक्या आनंदाने उत्साहाने त्या आई माऊलीचं दर्शन घेण्यासाठी आई आयलो असं म्हणून ज्या वेळेला आरोळी देतो, ती आरोळी मनातून आलेली असते, हृदयातून आलेली असते, पोटातून आलेली असते.
म्हणजे आपल्याला काय पाहिजे, सी फूडचे स्टॉल, आणि ते या साईडला आहेत. आणि या साईडला आपण जाणार आहोत. एक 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 करून मी तुम्हाला सगळे स्टॉल दाखवणार आहे.
आणि कदाचित म्हणूनच तुम्हा आम्हा सर्व कोळ्यांवरती त्या आईचा आशीर्वाद वर्षानुवर्षे आहे आणि तीच आपल्या सुखाची नाव त्या किना
स्टॉलमध्ये काय काय असणार आहे ते सुद्धा दाखवणार आहे. तर बघा व्हिडिओमध्ये करून राहा आणि versova Seafood Festivalचा आनंद घ्या. इकडं या स्टॉल्सवर वगैरे येत असाल तर अशा ताई कोणतरी उभे असतील बाहेर, त्यांच्याकडं ऑर्डर द्यायची, तुम्हाला तुमची ऑर्डर लगेच मिळून जाईल. असे एक एक करून स्टॉल आहेत सगळे, आपण एक एक करून सगळे बघत जाऊ. जस्ट आपण एंट्री करतोय स्टॉलमध्ये, तर पहिला स्टॉल असं ताई असणार आहेत, यांच्याकडं असा ऑर्डर द्यायची, मग ते तुम्हाला सर्व ऑर्डर काय पुरवतील. तर चला पहिला स्टॉल, आणि पहिल्या स्टॉलमध्येच बघताय, पहिल्या स्टॉलमध्ये तुमचं सगळं होऊन जाईल.
पोट भरून जाईल.
पहिल्या स्टॉलमध्ये बघूनच तुमचा पोट भरून जाईल. कसले आहे?
रावसची.
राव रावसची का बोले.
हे बाय दे दोन दे.
बघताय आता तुमच्या तोंडाला हळूहळू चव येणार आहे, कारण आपण डायरेक्ट आपल्या स्पेशालिटीवर आलोय. आणि अशा वेगवेगळ्या डिश तुम्हाला इथं लगेच चूज करा आणि तिथून बनवून घ्या. बघताय समोर मोठे मोठे भरलेले पापलेट आहेत, इथंच तुम्हाला बघायला भेटतील आणि लगेच इथून तुम्हाला इकडं बनवून भेटतील. पापलेट सोबत मोठ्या मोठ्या सुरमईचे तुकडे आहेत. इकडे तुम्हाला सगळ्या पद्धतीचे मच्छी भेटणार आहे. मावशांनो बरं आहेत ना? हा शिवकर, शिवकरचा स्टॉल आहे बरोबर ना? हा शिवकर गलीचा स्टॉल आहे आणि हा आपला फेवरेट आहे. लगेच नाचायला तिकडे सुरुवात झाली, मावशीला नाचायला लागल्या. आणि इकडं काय बनवताय?
पकोडे आहेत, पकोडे.
पकोडे, पकोडे, बोंबील ठेवलेत. या साईडला तुम्हाला सर्व काय भेटून जाणार आहे. हे बघ, हे आले लगेच नाचायला सुरुवात. <laughs> शिवकर गली म्हणजे धमाल. क्या बात है, क्या बात है. इकडे तुम्हाला बिर्याणी भेटून जाईल, आपली फेवरेट चिंबोरी भेटून जाईल. सुटेल ना.
कडक सगळ्यांना आहे, सगळ्यांना आहे, सगळ्यांना आहे. बरे आहेत ना सगळे? एक वर्षानंतर भेटतो तुम्हाला. इथं तुम्हाला भरपूर व्हरायटीज भेटणार आहेत. माकली आहे, तिकडे लॉबस्टर्स आहेत, रस्सा आहे, रावस करी आहे. इकडे बघताय पापलेट. इथं तुम्ही लगेच चूज करा आणि बनवून जा. रावस सुरमई बघा किती मोठे आहे आणि इकडे जागेवरच बनवून भेटेल. बघताय तंदुरीसाठी रावस आहे, पॉम्पलेट आहे. इकडे बघा तंदुरी. काय बोलते? मस्त. म्हणजे चिंबोरा मी पकडलेला त्याच्यापेक्षा छोटे आहे. <laughs> नाही ठीक आहे, पण तंदुरी आहे, भारी आहे ना, भारी एकदम भारी नटलेत. कोली तुम्हाला versova Festival म्हणजे सर्व मच्छीचे स्टॉल, सर्व मच्छी मच्छी आणि फक्त मच्छी. बघताय काय मस्त की पापलेट वगैरे. इकडं भरलेला पापलेट कडक एकदम. तुम्हाला जे पाहिजे ते तिकडे असणार आहे, जे पाहिजे ते असणार आहे. सर्व काही भेटल्याच्या भेटून जाईल. तंदुरी तंदुरी इथं जागेवर भरायचंच काम चालू आहे, भरतायत, इथंच बनवून भेटेल. बघताय कोलंबीचा डोंगर, सुरमई बघताय साईज, लॉबस्टरची साईज बघताय की एक. प्रत्येक स्टॉलवर versova आले असं घरी असल्यासारखं वाटतं. बोंबील बनवताय, सुरमई आहे, सगळ्या मावशीच आहेत. आणि बोलाल तर सगळ्या आता गाव versova म्हणजे माझा गाव झाला एक प्रकारचा. मस्त मस्त पोट पण बनवलेली आहे बघा, पोट ठेवली, भरलेले पापलेट,
तर आपण आपल्या परंपरेत आपण अतिथी देवो भव, अतिथी हे सुद्धा आपले देव. समाजकार्य पुढाकार असलेले असे योगेश पाटील
लॉलीपॉप पण आहेत. कोलंबी आहे, सर्व मॅरिनेट करून ठेवलेत. मोठ्या गोष्टी
या सर्वांना विनंती करेन की आपण आसन ग्रहण करावं.
तर बघताय भरपूर मच्छी सगळ्या पद्धतीचे, सगळ्या पद्धतीने, वेगवेगळ्या पद्धतीनं बघता.
आणि त्याचप्रमाणे आमचे सन्माननीय अतिथी रविशंकरजी यांना सुद्धा
चिंबोरा तंदुरीसाठी ठेवलाय बघा.
तोंडाला पाणी सुटेल असं क्रॅब आहे.
मलाई पापलेट बघताय समोर नवीन डिश आणि बाकीचे नॉर्मल आपल्या तंदुरीत सगळ्या. हे बघताय प्रॉन्स तंदुरी आणि साईज बघताय कोलबीची. प्रॉन्स बघताय समोर, जबरदस्त मोठी साईज, मस्त. टुना मलई, टुनाचं मलईमध्ये बनवलंय.
या आमच्या परिसरातील
काय बोलतात त्याला, म्हणजे डिशचं नाव काय असेल ते?
मलाई फिश टिक्का.
मलाई फिश टिक्का.
सगळ्या समस्यांमध्ये आम्हाला पहिली आठवण होत
मलाई फिश टिक्का टुनाचं आहे. क्रॅब बघताय, टुना पॉपकॉर्न्स आहेत,
प्रॉन्सचे कटलेट आहेत,
प्रॉन्स कटलेट आहेत.
घोलीचे कटलेट आहेत, स्क्वीड आहेत, प्रॉन्स मसाला आहे, गाबोली आहे,
कसली गाबोली आहे?
घोल माशाची गाबोली आहे.
गोल माशाचे गाबोल आहे. फक्त अशा वेगवेगळ्या भरपूर डिशेस आहेत तिथं. मोठा कावारा आहे, कावारा आहे, रावस आहे, मलाई पापलेट आहे, पापलेट तंदुरी आहे. इकडं बनवायचं वेगवेगळं बघताय. वाव, बरे आहेत ना दा?
India cooperative bank.
आता इकडं भरपूर अशा इकडं या साईडला म्हणजे स्टेजच्या राईट साईडला बघाल तर सगळे मोठे स्टॉल तुम्हाला बघायला भेटतील, सगळे मोठे स्टॉल. आणि या स्टॉलमध्ये तुम्हाला भरपूर प्रकारची मच्छी टेस्ट करायला भेटणार आहे, खायला भेटणार आहे. स्टॉल बघताय समोर आणि पहिला स्टॉलच्या इकडं आलेला दिसतात आपल्या मोठ्या टायगर प्रॉन्स, जबरदस्त. आणि तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर ताई यांच्याकडे जायला लागेल, त्यांच्याकडे ऑर्डर घेतील तेव्हाच तुम्हाला इकडं ऑर्डर भेटेल. <laughs> तर बघताय समोर जबरदस्त भरलेले पापलेट, सुरमय आणि चिंबोर आहे आपले कोळंबे.
Twenty eight stall number twenty eight Shipe परिवार.
<laughs> हा असा स्टॉल सांगायचा. हा तर इथे सर्व तुम्हाला इथे चूज करून जागेत बनवून भेटेल. बघताय सगळ्या स्टॉलवर तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने बनवलेल्या वेगवेगळ्या पद्धतीने कोळी सी फूड्स बघायला भेटतील. इथं डिश सगळे आहेत, पण सर्व वेगवेगळ्या डिशेस आहेत. एक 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 स्टॉल करत आपण पूर्ण आपला स्टॉल दाखवायचा, पूर्ण Festival आपल्याला दाखवायचा आहे. आणि या साईडला आपण बघताय सुरमईची भली मोठी तुकडी, जाम मोठी तुकडी आहे. परत सगळी मच्छी इथं तिकडं मॅरिनेट करत ठेवली आहे. इकडं पॉपलेट होत आहेत, मोदक. इथं बघताय कुठून? Punit Punit okay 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 okay. पूर्ण तुमचा इंट्रोडक्शन झाला याच्यावर, चॅनलवर झाला. Mi Belpadkar, तुम्ही पण आले आहो, सगळ्यांनी पहिले तुम्हीच आले आहो. तिकडं मावशी बघा, तिकडं बनवणारी मेन मावशी तिकडं आहे, ती बघ ना असं तिकडं.
घरी म्हणा किंवा कुठेही त्यांच्या परिसराच्या अवतीभोवती जरी त्यांना दिसलं
इथे सर्व तुम्हाला गोष्टी रेडी आहेत आणि सगळ्या बनवून भेटतील. बघताय मॅरिनेट करत ठेवल्यात वेगवेगळ्या पद्धतीने, वेगवेगळ्या मसाल्यामध्ये. हे बघताय दादा, इकडे दाखवा रावस.
रावस. सुरमईची साईज बघताय, जबरदस्त साईज आहे. तुकडे किती वीस किलोची सुरमई वाटतं. चिंबोऱ्यांना टांगवल्यान. इकडे बघताय लॉबस्टर, लॉबस्टर तंदुरी चालू आहे. कोळंबी तंदुरी तर भेटेल तुम्हाला. लॉबस्टर तंदुरीसाठी तयार करते. या स्टॉलमध्ये काहीतरी खासियत आहे. बघताय स्टॉल एकदम जबरदस्त बनवला आहे,
सहकारी मोटार संघाचे सन्माननीय अध्यक्ष
एकदम जबरदस्त पद्धतीने स्टॉल सजवला आहे. इथं तंदुरी बनवायचं सुद्धा काम चालू आहे. बघताय वेगळ्या माशांची तंदुरी इथं चालू आहे.
त्यांच्यासोबत सर्व सदस्य,
चिंबोरा, चिंबोरा तंदुरी चालू आहे. तिकडे लॉबस्टर तंदुरी चालू आहे, प्रॉन्स तंदुरी चालू आहे. भरपूर वेगळ्या पद्धतीच्या इथं तंदुरी. रावस आहे, पापलेट आहे, कोलबी आहे, लॉबस्टर आहे. तर इकडं बघताय समोर म्हणजे मॉडेल्स, मॉडेल्स ना इकडं तुम्ही ऑर्डर घ्यायला ठेवल्यात.
आयोजित किया जो
बघा मॉडेल्स इकडं ऑर्डर घ्यायला आहेत.
का आयोजन किया जाता है, दशक होने
काय अजून या स्टॉलची खासियत आहे या स्टॉलची. स्टॉल पण एकदम भारी असं बनवलं आहे, जबरदस्त.
उसी जोश और उसी उल्लास.
सारिका बोलल्यानंतर तिकडं राडा होणारच. एक मिनिट. समोर बघताय तुम्हाला रावस दिसते, पापलेट दिसतात, ते मोठ्या मोठ्या लॉबस्टर. परत कुप्याची आहे, कुप्याची रेसिपी आणि कुप्याची तंदुरी सुद्धा तुम्हाला बघायला भेटते इथं. मोठे मोठे रावस, प्रॉन्स आय
वैरायटीज देखो कितनी सारी है।
मस्त. थोड आज आतमध्ये काय करते तू, बाहेर का बसला? <laughs> तर बघताय भरपूर. आणि इथं तुम्हाला जिवंत चिंबोरा पण भेटते बघा, जिवंत चिंबोरा इथं रावस, जिवंत पापलेट, भरपूर वेगवेगळ्या पद्धतीचे डिश तुम्हाला इथं बघायला भेटतील. गाबोली पण आहे आणि ही गोलची गाबोली आहे बहुतेक रेडी इथं इथल्या इथं. आणि इथं तुम्हाला आतमध्ये बनवायचं पण काम चालू आहे. बरे आहेत ना? चिंबोरी बघताय समोर चिंबोरी. हिला आहे ना, हिला फक्त गाणी लागायची, गाणी लागलं काही नाचायला सुरुवात. आता हिचा स्टॉल बाजूला आहे, इथं नाचायला आले मच्छीवाले आहे ना. <laughs> इकडे बघताय सीता गीता, सीता गीता बापरे काहीतरी वेगळा आहे. भरलंय रूप तुझं डोल्या. सगळे स्टॉल बघताय, सगळे स्टॉल असे कचाकच भरलेले आहेत आणि पब्लिक पण एकदम, आज पहिला दिवस आहे पण पहिल्या दिवशीच पब्लिक तुफान पब्लिक आहे. इथं तर मोठा तवा आहे आणि डायरेक्ट तवाच भरलाय बघताय समोर, पूर्ण तवा भरलाय. आणि वेग भरपूर तुम्हाला वेगळ्या पद्धतीची मच्छी इकडे सुद्धा बघायला भेटते. काहीतरी फ्राय होत आहे. क्रॅब लॉलीपॉप आहेत, क्रॅब लॉलीपॉप, क्रॅब लॉलीपॉप आहेत. आणि इथं सुरमई जबरदस्त मोठी काय फ्राय होत आहे. हाय <laughs> बघताय <laughs> सुरमईची तुकडी बघताय किती मोठी आहे ती. तुकड्या सुरमईच्या जबरदस्त मोठ्या, एकदम खतरनाक साईज आहे. काय गाणी लागलाय तिकडं जबरदस्त. इकडं मी स्टॉल मध्ये शूट करतोय पण तो गाणी लागलेला ऐकून माझी नजरच फिरली. Festival आणि Festival मध्ये तुम्हाला वेगवेगळ्या डिशेस शंभर टक्के बघायला भेटतात आणि इथं सुद्धा वेगवेगळ्या डिशेस आणि तेवढीच मोठी सुरमई. बघताय कसे फाशी दिले तसं तुम्हाला वाटत असेल, पण फाशी नाही दिली, हे तंदूरसाठी टांगवलेत. समोरच भट्टी आहे, त्या साईडला बनवायचं काम चालू आहे. इकडे बघताय वेगळ्या डिशेस, पापलेट वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत तुम्हाला बघायला भेटेल. शिंबोरीच्या डिशेस वेगळ्या आहेत, लॉबस्टरच्या डिशेस वेगळ्या आहेत. असा हा Festival
आता लय मावरा आपण धरला, मग आई खावाचा काहीतरी,
शंभर टक्के खाल्याशिवाय कोण जाणार आहे. versova Festival आले म्हणजे काहीतरी सी फूड टेस्ट करूनच आम्ही जाणार आहेत.
कारण आपले मित्राच्या व्हिडिओ एकदम भारी असतात, कारण पकडायला जाते, पण आज ह्यो खावायला आलाय, आज याच्या तावरीन मावरा मिळलाय, मग आम्ही सोबत बसू खावाला.
आज खावायला आलोय आणि तुम्हाला खावायला आलोय आणि तुम्हाला दाखवायला आलोय.
खावाचा नाही नाही दाखवायचा नाही, खावा मी पकडतानाच दाखवू.
मग एक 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 करून आपण सर्व Festival मधून स्टॉल बघत आलो आणि प्रत्येक स्टॉलमध्ये बघताय नुसत्या मोठ्या मोठ्या सुरमई आणि मोठे मोठे भरलेल्या पापलेट बनतायत. म्हणजे आज हे खाणाऱ्यांची मजाच आहे. बघता यांची आज मजाच असणार आहे, कारण नुसता मोठा मोठा मावरा इथं आज रेडी होतोय. करी पण आहेत कसल्या ना कसल्या, तिसऱ्या पण आहेत. इकडे बघता रावस तंदुरी शिजलेली आहे, रावस तंदुरी, लॉबस्टर आहे इकडं, पॉम्पलेट टाव मारायला, कारण versova सीफूड म्हणजे एकदम फ्रेश तुम्हाला मच्छी, चिंबोऱ्या बघताय डिश डायरेक्ट रेडी करून ठेवल्यात आणि डिशच्या प्राईस सुद्धा तुम्हाला इकडे दिसतात. तर इकडं बघताय म्हणजे इथं या स्टॉलवर गर्दी जाम आहे, का माहिती नाही, भरपूर गर्दी आहे, कारण इथं व्हरायटी दिसत आहेत तुम्हाला बघताय.
खूप व्हरायटीज आहे तिकडं, भरपूर व्हरायटीज. मोठ्या मोठ्या सुरमई तुम्हाला माकड्या दिसत आहेत, तिसऱ्या दिसत आहेत, लॉबस्टर दिसत आहेत, मोठा चिंबोरा आहे तिकडं. मोठ्या मोठ्या तुम्हाला चिंबोरं मोठं मोठं बघायला भेटतात. इथं लॉबस्टर मोठ्या मोठ्या बघायला भेटतात. या लॉबस्टरची साईज, कोळंबीची साईज जबरदस्त. तिसरी आपल्या शिंपल्या या स्टॉलवर बघताय तुम्ही, इकडे तुम्हाला बघायला भेटेल मस्त वेगळ्या पद्धतीने दोन पॉम्पलेट आहेत, एक मला आहे, एक आणि नॉर्मल तंदुरी आहे आपले, आणि रावस आहे इकडे. रावस आणि कोळंबी सगळ्या गोष्टी मॅरिनेट केल्यात. इकडंच आतमध्ये बनवण्याचं सुद्धा काम चालू आहे. रावसची साईज बघताय, जाम मोठा रावस आहे आणि सगळ्या पद्धती तंदुरी आहे. आणि हा आता स्टॉल संपला आहे. सगळ्या स्टॉलमध्ये तुम्हाला रास मच्छी आहे, रास किती कास घेशील तेवढी मच्छी आहे, कमी पडणार नाही. इथं मस्त कोळब्या बनवते दादूस, जबरदस्त कोळब्या तंदुरी इकडं ऑलरेडी रेडी करून ठेवलेत आणि इकडं तंदुरी बनवते. त्या साईडला सगळ्या आतमध्ये बनवायचं काम चालू आहे. सगळीजण आपापल्या कामामध्ये खूप बिझी आहेत. तर बघता इथं भरपूरच गर्दी आहे, भरपूरच गर्दी आहे. आणि आपले मित्र सुद्धा बसलेत. काय घेतला हो बाबा? या इथं येऊन यो चाकणा वाटतंय, यो म्हणा काय जेवण नाही वाटत, काहीतरी ऑर्डर केला वाटतं, ऑर्डर आली नाही वाटतं अजून. कसा वाटला Festival? बरं आहे ना, मजा आली? आज पहिला दिवस आहे तरी पहिल्याच दिवशी तुम्ही गर्दी बघताय, तुफान अशी गर्दी आहे पहिल्याच दिवशी. तर स्टॉलवर स्टॉल नंबर बारावर आलो आणि इकडे स्नेहल आहे आणि या यांना ओळखत असाल, यांची रील जाम फेमस झाली, व्हायरल झालेली याची आपली नारळी पौर्णिमेची. काय बोलताय म्हणजे थोडक्यात आता Festival आजपासून चालू झालं आहे, अजून कसं असणार आहे दोन दिवस?
आज तरी तेवढी रश नाहीये, उद्या परवा भरपूर रश होणार आणि मज्जा पण तेवढी असेल.
उद्या परवा यायला आम्हाला काही पॉसिबल होईल असं वाटत नाही, म्हणून आम्ही आज आलो. फक्त इथं स्नेहल दिसली नव्हती म्हणून आम्ही परत फिरून फिरून स्टॉलवर आलो. तर भारी Festival नक्की आवडला आम्हाला. आम्ही जर म्हणजे वाटला म्हणजे जर इच्छा झाली तर परत येऊ
नक्की या परत, उद्या या उद्या.
नक्की नक्की.
नक्कीच. आणि आपल्या कोलिन बाईंची तयारी बोलली का भाई, साधा काम नसतं नाही का?
कोलिनबाईंची तयारी आहे म्हणून आम्ही परत इकडे फिरून आलो.
परत खास त्यांचा फोटो घ्यायला आलो का तुम्हाला तो थंबनेलला दिसला असेल. <laughs>
आम्ही स्पेशल थंबनेलसाठी तुमचा फोटो घ्यायला आलो.
नाही, प्रॉपर सर्व एक नंबर, खूप सुपर्ब केलेलं आहे. अरे वा,
कसली बनवली? मासा आहे, मासा आहे कसला तरी.
मासा आहे ना कोलिन बाई तर मासाच असेल ना.
ए ती माझ्याबद्दल बोलते, ती माझ्याबद्दल बोलते, समजलं ना?
तुला हो, तुझ्याबद्दलच सांगतोय.
हा. <laughs> तर इकडं बघताय आपले सबस्क्रायबर फॅमिली आहे. ताई कुठून आले तुम्ही? वसे, जुचंद्र वसेवरून आलेत. आणि सगळीजण ओय तुला काय आवडला ये पापलेट बिपलेट घे का हातान? हो पापलेट घाला का? होय बाबू, बाबू लक्ष आहे त्याचा, बॉर्डरकडे लक्ष आहे. कसा वाटला Festival? मस्त, भारी आहे ना? चला thank you. असेच व्हिडिओ बघत राहा, असाच सपोर्ट करत राहा बस.
हे आल्या ग बाया आल्या, पोर बालांशी बोलल्या. हे आल्या ग बाया आल्या, पोर बालांशी बोलल्या. मान पुरवलाई बायांचा तरी कशावरी थांबल्या ग, मान पुरवलाई बायांचा तरी कशावरी थांबल्या. बाया दो का ग तुम्ही रुसल्या ग, बाया दो का ग तुम्ही रुसल्या. अरे ये नाखवा, क्या बात है. एक मिनिट दादा, वेसावकरांचा मला आवाज काय तो आई माऊलीचा उदो उदो या शब्दात मला तुमची ताकद दिसली पाहिजे.
बघताय मयूरनी जबरदस्त वाईब तयार केले, एक माहोल बनवलाय खतरनाक. Festival मध्ये जान आणि जान.
दिसणार आई माऊलीचा. क्या बात है, क्या बात है. एकवीरा माते की. या या काय पाहिजे बायना मान. आता जेवले सगळे, ताकद दिसली पाहिजे वेसावकरांची. सोन्याचा हार मागतात, सोन्याचा हार क्लीन येऊन द्या, एकदम क्लीन. ती लास्टची जी मंडळी शांत बसले ना, ती पण नाचायला आली पाहिजे इथे. मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या ग, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. बाया दो का ग तुम्ही रुसल्या ग, बाया दो का ग तुम्ही रुसल्या. या ये काय पाहिजे बायांना मान. एक नंबर, फक्त सुरात सोन्याचा हार पाहिजे, सोन्याचा हार. या ये काय पाहिजे या वेसावकरांना मान. क्या बात है.
तर मंडळी बघितलं असेल versova Festival पहिला दिवस आणि पहिल्याच दिवशी versova Festival मध्ये धमाल बघायला भेटते. धमाल अक्षरशः भरपूरच गर्दी आज या Festival मध्ये तुम्हाला बघायला भेटते. भरपूर प्रकारचे स्टॉल, भरपूर प्रकारची मच्छी, भरपूर वेगवेगळ्या पद्धतीने बनवलेली मच्छी तुम्हाला या स्टॉल मध्ये बघायला भेटली. आज माझ्यासोबत होता मॅक मॅ आणि आपला सागर.
हो भाऊ, welcome welcome. सागर, जाम जाम मजा केली, जाम मजा केली.
असे आमचे आजचा ग्रुप होता आणि आज आम्ही केली धमाल इथं. सर्व पद्धतीची तुम्हाला मच्छी दाखवली, सर्व पद्धतीच्या तुम्हाला चिंबोऱ्या, माकल्या, करपाली, पापलेट, हलवा, सरगा सगळा दाखवला. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, जसे शेअर करा. चला भेटू आपण का नवीन उद्या. बाय.